नमस्कार, तर आज आपण बनवतोय झटपट बनवून तयार होणारा व्हेज बर्गर. चला तर मग रेसिपी पाहूया. तर इथे मी तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले होते आणि ते मॅश करून घेतलेले आहेत. आणि यामध्येच आपण पन्नास ग्रॅम इतकं पनीरसुद्धा मॅश करून घातलेलं आहे. तसेच यामध्ये किसलेलं आलं मी घातलेलं आहे. हिरवी मिरची, हिरवी मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखट देखील घालू शकता. कोथिंबीर, चिली फ्लेक्स, ओरिगॅनो आणि चाट मसाला आणि चवीनुसार मीठ आपण यामध्ये घालणार आहोत. आणि हे आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. चला तर मग हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता याच्या आपण टिक्की बनवून घेऊया. तर टिक्की बनवण्यासाठी तयार मिश्रणाचा असा एक गोळा करून घ्यायचा आणि हाताने दाबून त्याला टिक्कीचा आकार देऊन घ्यायचा. आणि तुम्ही पाहू शकता आपली टिक्की इथे तयार झालेली आहे. आता इथे आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहेत दोन चमचे इतकं आणि त्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत आणि हे मिक्स करून याचं एक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे मिश्रण असं इतकं पातळ हवं आणि तुम्ही पाहू शकता हे तयार झालेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे ब्रेड क्रम्स. हे कसं बनवायचं तर चार पाच ब्रेड मिक्सरच्या भांड्यात फिरवून घ्यायचं आणि असा ब्रेडचा चुरा करून घ्यायचा. तर आपण बनवून घेतलेलं कॉर्नफ्लॉवर आणि पाण्याच्या मिश्रणात आपण बनवलेली टिक्की असं आपण बुडवून घेणार आहोत आणि या ब्रेड क्रम्समध्ये त्या कोट करून घेणार आहोत. पूर्णपणे त्याला ब्रेडचा हा चुरा आपण लावून घेणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता आपली टिक्की तळण्यासाठी तयार झालेली आहे. इथे मी एका कढईमध्ये तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. गॅस पण मध्यम किंवा मोठा ठेवायचा आहे आणि तीन चार मिनिट ही टिक्की आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. छान दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ही टिक्की तळायची आहे.
आणि आपली टिक्की इथे छान तळून तयार आहे, काढून घेऊया. आणि आता बर्गरसाठी लागणारा सॉस आपण इथे तयार करून घेऊया. तर इथे मी तीन चमचे मेयोनीज घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन चमचे आपण केचप घालणार आहोत आणि तसेच लाल तिखट, ऑरिगॅनो, काळी मिरी पावडर आणि जिरे पावडर आपण यामध्ये घालणार आहोत. आणि आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे छान मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता बर्गरसाठी लागणारं तंदुरी मेयोनीज आपलं तयार आहे. आणि इथे मी बर्गर बन कट करून घेतलेला आहे आणि तव्यावर थोडंसं बटर घालून आतल्या बाजूने ते छान शेकून घेतलेलं आहे. यामध्ये आपण तयार केलेले तंदुरी मेयोनीज लावून घेऊया. त्यावर टिक्की ठेवून घेऊया, चीज स्लाइस, टोमॅटो आणि कांद्याच्या स्लाइस. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या वापरू शकता. आणि पुन्हा एकदा आपण बनवून घेतलेला सॉस लावून घेऊया. आणि तुम्ही पाहू शकता इथे आपला Vegburger तयार झालेला आहे. आहे की नाही सोपी रेसिपी? तर नक्की ट्राय करा एकदा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.